आज आपण करणार आहोत 2 मिनिटाचे सोडून द्या म्हणजे let it go guided meditation. एका शांत जागेत आसनस्थ व्हा. डोळे बंद करा, पाठ ताठ करा आणि एक खोल श्वास घ्या आणि श्वास हळूच सोडा. आणखी एक खोल श्वास घ्या आणि सगळा ताण ह्या उच्छ्वासाबरोबर बाहेर जाऊ द्या. आता मनात एक गोष्ट आणा जी तुम्हाला त्रास देते. ती एखादी चिंता असेल, आठवण असेल, एखादी व्यक्ती असू शकते. त्या भावनांशी लढत बसू नका. फक्त स्वीकारा आणि मनात म्हणा, मी सोडून देत आहे. जे माझ्यासाठी नाही ते मी मुक्त करत आहे. मी शांततेला परवानगी देते. मी आता मोकळी झाली आहे. कल्पना करा, ते सगळं ओझ्यासारखं होतं जे हळूच खाली पडत आहे. तुमचा श्वास खोल होत आहे, हृदय मोकळं होत आहे. एकदा श्वास घ्या आणि आत शांती भरून घ्या आणि श्वास सोडा. त्या श्वासाबरोबर सर्व ताण बाहेर टाका. हळूहळू डोळे उघडा आणि पहा किती हलके, शांत आणि मोकळे वाटते. त्याचा अनुभव घ्या. धन्यवाद.